पूर्ण मराठवाड्यामध्ये हरभऱ्यासारखं अतिशय महत्त्वाचं पीक या हंगामामध्ये घेतलं जातं. मागील काही वर्षापासून हरभरा या पिकाखालील क्षेत्रामध्ये लक्षणीय अशी वाढ होत चाललेली आहे. परंतु उत्पादकतेचा जर विचार केला तर राज्याची उत्पादकता सध्या 1200 किलो प्रति हेक्टरी किंवा 5 क्विंटल प्रति एकरीपर्यंत स्थिर झाल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. एकीकडे प्रगत तंत्रज्ञानाच्या मदतीने शेतकरी 15 क्विंटल प्रति एकरीपर्यंत पोहोचलेला आहे, तर दुसरीकडे राज्यामध्ये या पिकाची जी उत्पादकता आहे ती 5 क्विंटल प्रति एकरीपर्यंत स्थिर झालेली आहे. याबरोबरच मागील काही वर्षापासून हरभरा या पिकामध्ये वाढत चाललेला जो मर रोग आहे, या रोगाच्या समस्येमुळे हरभरा उत्पादक शेतकऱ्यामधली चिंता जी आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. या मर रोगामुळेच या पिकाची उत्पादकता सुद्धा कमी येत आहे आणि त्यामुळेच या व्हिडिओच्या माध्यमातून या पिकाची उत्पादकता वाढवण्याबरोबरच मर रोगावर आपल्याला कशा प्रकारे नियंत्रण मिळवता येईल या संबंधीची जी काही पंचसूत्री आहे, जी विद्यापीठाने विकसित केलेली आहे, या पंचसूत्री संबंधीची माहिती आज आपण घेणार आहोत. हरभरा उत्पादन वाढीच्या पंचसूत्रामध्ये पहिलं जे सूत्र आहे ते म्हणजे वाणांची निवड व बीज प्रक्रिया. या पिकासाठी जमिनीची व वाणांची निवड करत असताना एक काळजी घेतली पाहिजे. शक्यतो हलक्या जमिनीमध्ये हरभरा या पिकाची लागवड करू नये. या पिकाच्या लागवडीसाठी मध्यम ते भारी जमिनीची निवड करावी आणि वाणांची निवड करत असताना कोरडवाहू हरभरा लागवडीसाठी एकतर विजय किंवा दिग्विजय किंवा राजविजय या तीन जातीपैकी एका जातीची निवड करावी. या जातीमध्ये 100 दाण्यांचं जे वजन आहे ते 18 ते 22 ग्रॅम मिळत असल्यामुळे एका एकर क्षेत्राला आपण 25 किलो बियाणं या जातीचं वापरू शकतो. बागायतीमध्ये दोन प्रकार आहेत. यामधला पहिला प्रकार जो आहे तो देशी वाणांचा. देशी वाणामध्ये जाकी 9218 आहे, दिग्विजय आहे, PDKV Kanchan आहे, PDKV Kanak आहे, फुले विक्रम किंवा विश्वराज यापैकी एका जातीची निवड करून आपण बागायती हरभरा लागवडीसाठी निवड करावी. या सर्व देशी वाणामध्ये 100 दाण्यांचं जे वजन आहे ते 22 ते 26 ग्रॅम असं मिळतं आणि त्यामुळे बियाणं वापरत असताना एकरी 26 ते 30 किलो बियाणं प्रति एकरीसाठी आपण वापरावं. यानंतर बागायतीमध्ये दुसरा प्रकार जो आहे तो काबुली वाणांचा. काबुली वाणामध्ये जुनी जी जात होती PKV 2 या जातीचं जे काही बियाणं आहे ते प्रति एकरी 40 किलोप्रमाणे वापरावं. परंतु मागील काही वर्षामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेली फुले कृपा आणि पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने विकसित केलेली PKV 4 हे अतिशय टपोरा दाणा असलेल्या दोन्हीही जाती आहेत. या दोन्हीही जातीमध्ये 100 दाण्यांचं वजन 57 ते 60 ग्रॅम भरतं आणि त्यामुळे एक एकर क्षेत्राला 50 किलो बियाणं आपण या दोन जातीसाठी वापरावं. अशा प्रकारे बागायतीमध्ये काबुली वाणामध्ये फुले कृपा किंवा PKV 4 या दोन जातीपैकी एका जातीची निवड करावी. बीज प्रक्रियेच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर या पिकामध्ये जेवढे काही बुरशीजन्य रोग येतात हे सर्व बुरशीजन्य रोग बियाण्याद्वारे आणि जमिनीद्वारे या रोगांचा प्रसार होत असतो आणि त्यामुळे बियाण्याद्वारे प्रसार होणाऱ्या रोगांचा बंदोबस्त करण्यासाठी पेरणीपूर्वी रासायनिक बीज प्रक्रिया करणं अत्यंत आवश्यक आहे. मानवी जीवनामध्ये जसं लसीकरणाला महत्त्व प्राप्त झालेलं आहे तशाच प्रकारचं महत्त्व कृषी क्षेत्रामध्ये बीज प्रक्रियेला प्राप्त झालेलं आहे. या पिकामध्ये बीज प्रक्रिया करत असताना 2 ते 3 औषधाची शिफारस करण्यात आलेली आहे. या 2 ते 3 बुरशीनाशकापैकी एका बुरशीनाशकाची निवड करून पेरणीपूर्वी आपण बीज प्रक्रिया पूर्ण करावी. यामध्ये पहिलं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे थायरम अधिक कार्बॉक्झिन हे दोन्हीही घटक असलेलं औषध मार्केटमध्ये विटावॅक्स पॉवर या नावानं उपलब्ध आहे. 1 किलो बियाण्याला 3 ग्रॅम याप्रमाणे ही बीज प्रक्रिया पूर्ण करून घ्यावयाची आहे. किंवा दुसरं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे थायोफिनेट मिथाईल अधिक पायरॅक्लोस्ट्रोबिन जे मार्केटमध्ये झेलोरा नावानं उपलब्ध आहे.
या बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करण्यासाठी 2 मिली प्रति किलो बियाणे या प्रमाणात ही बीज प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे. या दोन्हीपैकी एकही बुरशीनाशक जर उपलब्ध नाही झालं तर तिसरं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे एव्हरगोल एक्सटेंड, याही बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया आपण करू शकतो. 1 मिली प्रति किलो बियाणे याप्रमाणे ही बीज प्रक्रिया पूर्ण करावी. या तिन्हीपैकी एका बुरशीनाशकाची निवड करून जर बीज प्रक्रिया पूर्ण केली तर बियाण्याद्वारे प्रसार होणारे जे बुरशीजन्य रोग आहेत, ज्यामध्ये मर रोग आहे, कॉलर रॉट आहे, करपा आहे, तांबेरा रोग आहे, या सर्व रोगांचा बंदोबस्त आपण पेरणीच्या वेळेसच करू शकणार आहोत.